ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडीमधील जाधवपाडा येथे लोकनियुक्त सरपंच कल्पेश विनायक राऊत यांच्या प्रयत्नातून जाधवपाडा येथे महिला मेळावा व हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी जवळपास 250हून अधिक महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलाय. यावेळी कासटवाडी ग्रामपंचायत सरपंच कल्पेश विनायक राऊत, उपसरपंच त्र्यंबक रावते, सदस्य कुणाल रावते, नितीन चौधरी, शंकर इल्हात, कल्याणी राऊत, मोनिका खिरारी, सुचिता होळकर, गावातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
मान्यवर, गावातील महिला मंडळ आणि इथे जमलेले सर्व ग्रामस्थ, आज आपण बघतो की 26 जानेवारीचं औचित्य साधून आज गावामध्ये महिला मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन आज या गरजवाडी जाधवपाडा गावाने केलेलं आहे. खरंच आम्ही या गावामध्ये आल्यानंतर एक आनंद झाला की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम एक चांगल्या प्रमाणे आनंदाने साजरा करत आहेत. आपण बघतो की आता धावपळीच्या जीवनामध्ये महिला कधी एकत्र येत नाही, महिलांना बरीचशी कामं असतात. आज महिला कुटुंबाचं प्रमुख आहेत आणि त्यांच्या महिलांच्या मागे खूप सारी कामं असतात, परंतु हे सगळं बाजूला सारून तरी ह्या हळदी कुंकूच्या समारंभासाठी सर्व महिला एकत्र आलेल्या आहेत. मी सर्वप्रथम सर्व महिलांचं धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की असेच कार्यक्रम, चांगले कार्यक्रम जर गावामध्ये झाले तर महिलांना एकत्र येता येईल आणि एकत्र येऊन महिलांना त्याच्यातून नवीन संकल्प करता येतील, आपल्या गावासाठी काहीतरी करता येईल. आपण बघतो की तुम्ही आमच्या ग्रामसभेला येऊन तुमचे प्रश्न मांडले आणि तुम्ही सांगितलं की आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे. आम्ही लगेच तुम्हाला सांगितलं की तुम्ही कार्यक्रम घ्या, आमची काही आडकाठी नाही, परंतु तुम्ही असेच जर ग्रामसभेमध्ये आले, तुम्ही अडीअडचणी जर तुम्ही तिथं मांडल्या तर नक्कीच त्या अडीअडचणीवरती आम्हाला त्या सोडवता येतील. आणि तुम्ही कसं गावातील जे पुरुष वर्ग आहे त्यांना अडचणी कमी माहिती असतात, परंतु ज्या महिला वर्ग आहेत त्यांना गावातील ज्या अडीअडचणी आहेत त्या मोठ्या प्रमाणात माहीत असतात. तर तुम्ही अशा जर ग्रामसभेमध्ये येऊन जर तुमचे प्रश्न मांडले तर नक्कीच आम्हाला त्याच्यावरती काही उपाययोजना करता येतील. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर हळदी कुंकू समारंभ का साजरा केला जातो आजपर्यंत तुम्हाला काही माहिती आहे? कोणी सांगू शकेल? सांगा ना, हळदी कुंकू समारंभ का साजरा केला जातो? तर हळदी कुंकू समारंभ यासाठी साजरा केला जातो की जे आपला पती आहे त्या पतीला आपल्याला दीर्घायुष्य मिळावं याच्यासाठी हळदी कुंकू आपल्याला साजरा करतो. आणि त्या दिवशी आपण तिळगुळ वाटून, म्हणजे तिळगुळ मकर संक्रांतीपासून ते एक महिना याच्यापर्यंत आपण हा सण साजरा करत असतो हळदी कुंकू. तरी पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम कसा करता येईल त्यासाठी तुमचं पैसा निधी आहेच, परंतु अजून काही निधीची आवश्यकता लागली तर मी माझ्या स्वखर्चाने तुम्हाला ते उपलब्ध करून देईन. पण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा पण मोठा कार्यक्रम करू की आता आपण बघतो फक्त तुम्ही आज महिला मेळावा घेतलेला आहे, पुढच्या वर्षी महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम घ्या, दोरउडी घ्या, चमचा लिंबू घ्या, असे वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत, खेळ आहेत, ते खेळ घ्या, जेणेकरून सगळ्या महिलांमध्ये एक छान आणि चांगलं वातावरण निर्माण होईल. आणि एवढे म्हणून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.